गणेश चतुर्थी व मोहम्मद पैगंबर जयंती हे दोन्ही सण एकत्र आल्यामुळे दोन्ही सण आनंदात आणि उत्साहात साजरे करण्यासाठी सातारा जिल्हा मुस्लिम समाजाच्या वतीने पैगंबर जयंती पुढे ढकलली त्यानुसार शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी साताऱ्यात पैगंबर जयंती साजरी करण्यात आली या निमित्ताने सकाळी अकरा वाजता सदर बाजार येथील जामा मशीद येथे जुलूस काढण्यात आला यामध्ये आबाल वृद्धांसह समाजातील नागरिक उपस्थित होते आमदार शिवेंद्राचे भोसले हे देखील या जुलूसमध्ये सामील झाले होते त्यांनी यावेळी सर्व मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा दिल्या या जुलूसमध्ये पैगंबरांची असणारी मदीना मस्जिदची प्रतिकृतीची रॅलीमधून मिरवणूक काढण्यात आली जुलूसची सुरुवात परिसरातील सर्व समाजातील नागरिकांच्या हस्ते सदर बाजार येथील जामा मस्जिदपासून करण्यात आली त्यानंतर पुढे पोलीस चौकी भारतमाता चौक कुरेशी गल्ली व त्यानंतर पुन्हा जामा मस्जिद पर्यंत ही रॅली काढण्यात आली होती तमाम भाइयों को ईद मिलादबी की खुशियाँ मुबारक हो यहाँ सदर बाज़ार कमेटी ने और यहाँ के मुस्लिम जमात ने यह फैसला किया था कि गणेश विसर्जन के बाद हम लोग दोनों जमातों की एकता और भाईचारगी के खातिर हम लोगों ने जो है आज 21 तारीख को ईद मिलादुलनबी का जुलूस निकाला है और इस जुलूस के अंदर हर जाति और हर जमाती के लोगों ने शिरकत की और हम तमाम भाइयों का हम ममनू और मशहूर हैं कि उन लोगों ने हमें साथ दिया और हमारे साथ कंधे से कंधे मिला करके ईद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जुलूस के अंदर शरीक हुए इसलिए हम तमाम लोगों को ईद मीलादबी की मुबारकबाद पेश कर रहे हैं असल प्रमन मिला सदर बाजारमधल्या मुस्लिम बांधवांनी त्यांचा जो प्रमाण जुलूस असतो तो आज काढलेला आहे सातारा हे नेहमीच हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक राहिलेलं आहे आणि आपलं शहर आपला जिल्हा हा असाच राहिला पाहिजे मध्यंतरी काही तणावाच्या गोष्टी घडल्या पण त्यातूनसुद्धा दोन्ही समाजांनी एकत्र निवळक असाय आणि बंधुभावाच्या सलोख्याच्या वातावरणामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे साताऱ्या शहराची जी ओळख आहे ती महाराष्ट्रामध्ये सगळ्यात शांत शहर शहर म्हणून ही ओळख आपण सर्व मुस्लिम बांधव असतील हिंदू बांधव असतील सगळ्यांनी मिळून राखली पाहिजे ही माझी नक्कीच ईद मिलादच्या निमित्तानं विनंती आहे मी परत एकदा आजच्या या ईद ए मिलादच्या निमित्तानं जो जुलूस काढला आहे त्याला माझ्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांवर अल्लाचा आशीर्वाद हा राहावा ही प्रार्थना करतो